नमस्कार मित्रांनो, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही एकदा रायटिंग किंवा कुठलीही स्किल शिकला की त्याच्यातून तुम्हाला अनेक संधी निर्माण होतात. म्हणजे आता रायटिंग स्किल, कंटेंट रायटिंगविषयीचा हा चॅनल आहे ज्याच्यामधून तुम्हाला अनेक संधी किंवा ह्याच्यामधून कसं कमवता येईल याविषयी माहिती मिळते. सो कॉन्टेंट रायटर जेव्हा तुम्ही बनता त्यावेळेला अनेक दारं तुमच्यासमोर उघडू शकता. म्हणजे सपोज तुम्ही आता स्क्रिप्ट लिहिताय तर ती स्क्रिप्ट वाचू शकता, लाईक व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट, ट्रान्सलेशनचे काम करू शकता, नंतर ट्रान्स्क्रिप्शनचे काम करू शकता. अशी भरपूर कामं, कॉपी रायटिंग, नंतर कंटेंट रायटिंगचे जे मी प्रकार सांगितले त्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही करू शकता. सो हे इतकं म्हणजे मी जसं पूर्वी सांगितलं असे आहे की content writing हे सगळ्याचा गाभा आहे. म्हणजे ते जर तुम्हाला येत असेल तर तुम्हाला कमाई करायच्या अनेक संधी उघड्या होतात. म्हणूनच मी कंटेंट रायटिंगचे वर्कशॉप घेते. सो आत्तापर्यंत बरेच वर्कशॉप झाले आहे, यापुढेही शेड्यूल होत असेल. कोणाला माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, जरूर पाहून घ्या. तर आता आपण बोलूयात की ट्रान्स्क्रिप्शनची रिक्वायरमेंट आहे, work from home आहे आणि तुम्ही अगदी बिगिनर लेवल असाल तरी अप्लाय करू शकता. फक्त लवकर अप्लाय करा. हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल सो याच्या 2-3 दिवसात अप्लाय करा. याचे डिटेल्स मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर पण टाकत आहे, जेणेकरून टेलिग्रामचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांना लवकरात लवकर माहिती होईल. तुम्हीही सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून तुम्हाला पुढच्या अपडेट किंवा रिक्वायरमेंट लवकरात लवकर कळतील. सो आजची रिक्वायरमेंट आपण बघूया ट्रान्स्क्रिप्शनची काय आहे. सो ही शान टेक अँड सोल्युशन नावाची कंपनी आहे. ती एक IT company आहे आणि ते डिजिटल सर्व्हिसेस देतात किंवा पोस्ट प्रोडक्शन, कुठलाही बिझनेस असेल सो त्याचं मार्केटिंग वगैरे हे सगळं हँडल करतात. ते काय काय करतात बघा, photo video editing, graphic designing, text solutions, content moderation, annotation, outsourcing services, content labelling, translation, web design, animation. So हे इतके भरपूर प्रकारच्या सर्व्हिस ते देतात. सो त्यांना आत्ता काय हवं आहे की ट्रान्स्क्रिप्शन हवं आहे आणि मराठीत करणारं हवं आहे. सो ट्रान्स्क्रिप्शन म्हणजे काय समजून घ्या की तुम्ही सपोज आता व्हिडिओ ऐकता, ओके, बरेच वेगवेगळ्या भाषेमध्ये यूट्यूबचे व्हिडिओ असतात किंवा एखादं कोणी लेक्चर देत असेल तर त्यांचे व्हिडिओज असतात. सो ते जे बोलतायत ते आपल्याला लिहिणं अपेक्षित आहे, ते ऐकून लिहिणं अपेक्षित आहे. सो ऑलमोस्ट हे ट्रान्सलेशन आहे, पण हे आपण टेक्स्ट टू टेक्स्ट नाही करत, ऑडिओ टू किंवा व्हिडिओ टू टेक्स्ट करतो, त्याला ट्रान्स्क्रिप्शन म्हणतात. सो ते त्यांना हवे आहेत. रिक्वायरमेंट 3 आहेत. सो वेकन्सीज 3, सॉरी नंबर ऑफ ओपनिंग्स 5 आहेत टोटल त्यांनी लिहिले आहेत. आणि त्यांना Marathi खूप चांगलं पाहिजे, म्हणजे Marathi proficiency in spoken, written आणि तुम्ही ट्रान्सलेशन किंवा ट्रान्स्क्रिप्शन वर्क करू शकत असाल तर best. Okay, work from home opportunity आहे. त्याच्यात त्यांना work on client platform, so बरेच प्लॅटफॉर्म आहेत क्लायंटचे, जसे साधारण त्यांच्या वेबसाईट असतील किंवा सोशल मीडिया हँडल्स असतील, त्याच्यावर काम करायचं आहे. Listen to audio carefully and write it in Marathi language, मी जसं सांगितलं transcription. Attend meeting, respond to message on time, share daily reports, of course ते रिपोर्ट्स असणारच. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला ट्रेनिंग दिलं जाईल. जरी तुम्हाला माहिती नसेल काय कसं करायचं कसं, तरी तुम्हाला सगळं ते देणार आहेत. फक्त तुमचं लिखाण, क्रिएटिव्ह रायटिंग जर तुम्ही करत असाल तर बेस्ट आहे, म्हणजे तुम्हाला ते जास्त ऑपॉर्च्युनिटी देतील. Work from home आहे, हा जॉब टाईप इंटर्नशिप आहे. 12 जानेवारी 16 फेब्रुवारी. तर सो जनरली ही 3 महिन्याची त्यांची इंटर्नशिप आहे, पेड आहे, ते पेमेंट पण देणार आहेत. आणि त्यांनी जनरली कोणाला प्रायोरिटी देणार आहेत? ज्या बायकांना परत करिअर चालू करायचं आहे, ज्यांना घरून काम करायचं आहे, त्यांच्यासाठी हे ते प्रायोरिटी देणार आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट, लेटर ऑफ रेकमेंडेशन आणि फ्लेक्झिबल वर्क आवर असणार आहेत. म्हणजे सपोज तुम्ही एखाद दिवशी 5 ते 7 काम केलं, दुसऱ्या दिवशी 2, समजा 1 ते 3 करायचं असेल तर they are ready. 5 days week असणार आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या आहेत. प्लस आता 3 महिने तुम्हाला पेड ते तू इंटर्नशिप देणार आहे. त्याच्यानंतर परफॉर्मन्स, म्हणजे तुमचा परफॉर्मन्स खरंच छान असेल तर ते तुम्हाला स्टायपेंड पण देणार आहेत, लाईक वर्क म्हणजे तुम्ही कसं काम करता त्याच्यावरून. सो ऑडिओ ट्रान्स्क्रिप्शनसाठी रेट बघा कसे आहेत, 1000 पर 1 आवर ऑडिओ. ओके, म्हणजे 1 तासाचा व्हिडिओ ऐकला तुम्ही, तो ट्रान्स्क्रिप्ट करून दिला की त्याचे ते 1000 रुपये देणार आहेत. पण हे सगळं इंटर्नशिप झाल्यावर, म्हणजे तुम्ही कसं समजून घेताय, ते जे शिकवतील, कसं काम करताय त्याच्यावर ते अवलंबून असेल. सो पुढे पण ते रेट, म्हणजे सपोज तुम्ही 1 तासाचा व्हिडिओ केला तर रोज एक जरी एक केला व्हिडिओ ऑडिओ तर 1000 पर डे तुम्हाला मिळू शकतील. पण हे ऑफकोर्स हे त्यांच्या इंटर्नशिप नंतर आहे, लगेच कामाला सुरुवात करताना नाही. पण ठीक आहे, त्यांचं इन्सेंटिव्ह 5000 प्लस इन्सेंटिव्ह ते पैसे देणार आहेत. सो ही खूप छान ऑपॉर्च्युनिटी आहे. तुम्हाला अप्लाय कसं करायचं आहे त्याची लिंक मी ह्याच्यामध्ये देते आहे. टेलिग्राम चॅनल जुने सबस्क्रायबरला माहिती आहे, तिथे मी लिंक टाकून देते. हा व्हिडिओची लिंक पण असेल, तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करा. तुमचा पोर्टफोलिओ बनवा. पोर्टफोलिओ कसं बनवायचं मी बऱ्याचदा सांगितलं आहे, आपला व्हिडिओ पण आहे, तो जाऊन बघा. आणि ही माहिती कशी वाटली मला नक्की कळवा. तुमचं कुठे काही रिप्लाय आला असेल, तुम्ही अप्लाय केलं असेल तर मला नक्की कॉमेंट करून कळवा. आणि सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. Thank you, all the best.